ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथील 105 वर्षीय श्रीमती रत्नाबाई पुजारी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावातील ज्येष्ठ नागरिक श्रीमती रत्नाबाई पुजारी यांनी त्यांच्या आयुष्यातील 105वा वाढदिवस अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा केला. या विशेष प्रसंगी गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते.
रत्नाबाई पुजारी यांचा जन्म 1920 साली झाला असून त्यांना तीन मुले, एक मुलगी, 11 नातवंडे असा त्यांचा मोठा परिवार आहे. त्यांनी आपल्या दीर्घ आयुष्यात अनेक चढ उतार पाहिले आहेत. त्यांचे आरोग्य अद्यापही चांगले असून त्यांना कोणतीही गंभीर वैद्यकीय तक्रार नाही. दररोज सकाळी उठून घरातील हलकी कामे त्या आजही करतात, हे विशेष. वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या कुटुंबियांनी केलं होतं. यावेळी रत्नाबाईंच्या आयुष्यात आलेले अनेक कठीण प्रसंग नातेवाईकांनी अधोरेखित केले. गावकऱ्यांनी मोठ्या प्रेमाने त्यांना शुभेच्छा देत या दुर्मिळ वयातही त्यांचा उत्साह व आत्मविश्वास पाहून प्रेरणा घेतली. हा वाढदिवस संपूर्ण तारदाळ गावासाठी एक गौरवशाली आणि प्रेरणादायी प्रसंग ठरला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.